उल्हासनगरमध्ये विदेशातून अवैधरित्या आणलेल्या महागड्या दारूच्या साठ्यात मोठा पर्दाफाश झाला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या kalyan भरारी पथकाने ही कारवाई करत 70पेक्षा जास्त विदेशी दारूच्या बाटल्या आणि सुमारे 3.5 लाखांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. ही तस्करी करणारा आरोपी कमलेश जयरानी अटकेत असून इतर साथीदारांचा शोध सुरू आहे. उल्हासनगरमध्ये परदेशातून आयात करून टॅक्स भरलेला नसताना महागड्या विदेशी दारूची तस्करी केली जात असल्याचा मोठा प्रकार उघडकीस आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या kalyan विभागाच्या भरारी पथकाने उल्हासनगर कॅम्प नंबर 1 येथील एका नामांकित इलेक्ट्रॉनिक्स दुकानावर छापा टाकत सुमारे 70पेक्षा अधिक विदेशी दारूच्या बाटल्या जप्त केल्या आहेत. या दुकानामध्ये लॅपटॉप, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू याची अधिकृत विक्री केली जात होती. मात्र गुप्त माहितीनुसार दुकानाच्या आडून विदेशी दारूचा साठा लपवून ठेवण्यात आला होता आणि तो विक्रीसाठी वापरला जात होता. कारवाई दरम्यान पोलिसांनी कमलेश जयरानी या दुकान मालकाला अटक केली असून त्याचे इतर साथीदार सध्या फरार आहेत. याबाबतचा सखोल तपास सुरू आहे. उल्हासनगर परिसरात पार्टी, लग्न समारंभ यामध्ये या विदेशी दारूचा पुरवठा केला जात असल्याचे उघड झाले असून ही दारू कॅनडा, इंग्लंड, दुबईसारख्या देशातून आणली जात होती. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या दोन पथकांनी संयुक्तपणे ही कारवाई करत हा अवैध दारूचा साठा ताब्यात घेतला. जप्त केलेल्या दारूची अंदाजे किंमत 3.5 लाख रुपये इतकी आहे.
ही जी कारवाई केली साहेब तुम्ही, ती कशी आणि कशी केली?
हा, ही जी कारवाई केलेली आहे, आम्ही आज जे माल पकडलेला आहे हा पूर्णपणे परदेशातून आयात केलेला ड्युटी फ्री स्कॉचचा माल आहे. या मालामध्ये आम्ही जवळजवळ 69 बाटल्या जप्त केलेल्या आहेत. त्यामध्ये आरोपी पकडलेला आहे कमलेश जयरा म्हणून, दहरा म्हणून आरोपी पकडलेला आहे. त्याच्याकडे आम्ही 69 बॉटल जप्त केलेले. त्याचं दुकान होतं जय सच्चानंद ट्रेडर्स, उल्हासनगर 1 या ठिकाणी त्याचं दुकान होतं. त्या ठिकाणी त्याचं इलेक्ट्रॉनिक वस्तू, लॅपटॉपच्या वस्तू वगैरे तो त्याचं रिपेअरिंगचं वगैरे काम करत होता. त्या ठिकाणी आम्हाला इन्फॉर्मर करून खबर मिळाली होती की त्या ठिकाणी तो स्कॉचच्या बाटल्याची पण विक्री करतो. त्यानुसार आम्ही पूर्णपणे स्टाफसह जाऊन तिथे छापा टाकला असता आम्हाला 69 टोटल बाटल्या परदेशातून आयात केलेल्या मिळून आल्या. त्याची जवळजवळ किंमत 3,57,819 एवढी आहे आणि याचा तपास आता आम्ही पुढील माहितीच्या आधारे करत आहोत. आरोपीला ताब्यात घेऊन पुढील तपास चालू आहे.
Bureau report, Janshakti, Ulhasnagar.